नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका शिवम. आपण अशा माणसाची गोष्ट करत आहोत ज्यांनी संकटांना झुगारून यशाचा इतिहास घडवला. तो एक सामान्य घरातला मुलगा होता. mumbai च्या उपनगरातल्या एका 1BHK मध्ये, जिथे खिडकी नव्हती पण स्वप्न होती. vicky kaushal. वडील होते स्टंटमन, स्टेजवर अपघातांचा धोका, पण घरात आर्थिक अडचण. शाळेत लोक म्हणायचे, तुझं काय होणार? आणि इंडस्ट्रीत, तुझा चेहरा हिरोसारखा नाही. पण पहिली संधी आली मसान. सगळे म्हणाले, ह्याचा अभिनय खरंच वेगळा आहे. मग आला राजी, जिथे त्याने प्रेमही अभिनयाइतकं प्रामाणिकपणे मांडले. संजू मध्ये त्याचा रोल छोटा होता, पण त्याचा प्रेझेन्स मोठा होता. आणि मग आला तो क्षण, उरी the surgical strike, जिथे त्याचा आवाज सगळ्या देशात घुमला.
How the जोश! आणि भारत एकदम ओरडला, हाय सर! आणि आता तो पुन्हा सिद्ध करतोय स्वतःला एका ऐतिहासिक भूमिकेत, chhava छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत. जेव्हा इतिहास सांगायचा असतो, तेव्हा केवळ अभिनय नाही, तर श्रद्धा, निष्ठा आणि संस्कार लागतात. आज विक्की रेड कार्पेटवर चालतो आणि छावामध्ये समोर येतो एक योद्धाच्या रूपात. हा माणूस शिकून गेला, स्वप्न मोठं असो किंवा घर लहान, यश त्यांचं असतं जो झोप न लावता झगडतो. तुम्ही संघर्ष करत असाल तर लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा नक्की येईल. उद्याचा vicky kaushal तुम्हीच असू शकतात. जर ही प्रेरणादायी कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर Like करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की मोटिवेशनल video साठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.